मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
कोयना धरणाचा विसर्ग सुरूच, नदीकाठच्या गावातील पाणीपातळी स्थिर. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कोयना धरणातील पाणीसाठा वाढला आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत धरण बहात्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के भरलं असून सध्या धरणातून अकरा हजार चारशे क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. धरणाची सद्यस्थिती पाहता पाणीसाठा शहात्तर पूर्णांक एक्क्याऐंशी टी एम सी झाला आहे. धरणात पाण्याची आवक सोळा हजार तीनशे एक्क्याऐंशी क्युसेस म्हणजेच एक पूर्णांक एक्केचाळीस टी एम सी इतकी नोंदवली गेली आहे. धरणाच्या पायथा विद्युतगृहातून एकवीसशे क्युसेस आणि वक्र दरवाजातून नऊ हजार तीनशे क्युसेस असा एकूण अकरा हजार चारशे क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीत सोडला जात आहे. गेल्या चोवीस तासातील पर्जन्यमानाची नोंद खालीलप्रमाणे: कोयना येथे छप्पन्न मिलीमीटर, नवजा येथे एकशे एक मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे शहाण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सांगली पाटबंधारे विभाग सांगली येथून मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यातील प्रमुख नद्यांची पाणी पातळी नियंत्रणात आहे. पूर नियंत्रण कक्षाने सकाळी आठ वाजता दिलेल्या अहवालानुसार कृष्णा, वारणा आणि इतर नद्यांमधील सद्यस्थिती खालीलप्रमाणे आहे. प्रमुख नद्यांवरील पाणी पातळी: कृष्णा पूल कराड येथे सध्या आठ फूट सात इंच, बहे पूल सहा फूट सहा इंच, ताकारी पूल चौदा फूट, भिलवडी पूल तेरा फूट दहा इंच तर आयर्विन पूल तेरा फूट तीन इंच इतकी पाणी पातळी नोंदवली गेली आहे. राजापूर बंधाऱ्याजवळ पाणी पातळी अठरा फूट तीन इंच तर राजाराम बंधाऱ्याजवळ अठरा फूट इतकी नोंदवली गेली आहे. कृष्णा पूल कराडमधून आठ हजार आठशे त्र्याण्णव क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आयर्विन पूल येथून बारा हजार सातशे पन्नास क्युसेस, राजापूर बंधाऱ्यातून पस्तीस हजार सहाशे पंचवीस क्युसेस तर राजाराम बंधाऱ्यातून नऊ हजार एकशे सत्तेचाळीस क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना धरणात शहात्तर पूर्णांक एक्क्याऐंशी टी एम सी पाणीसाठा असून अकरा हजार चारशे क्युसेस विसर्ग सुरू आहे. तर वारणा धरणात सत्तावीस पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी पाणीसाठा असून पाच हजार चारशे क्युसेस विसर्ग सुरू आहे. आलमट्टी धरणात नव्याण्णव पूर्णांक सहाशे अकरा टी एम सी पाणीसाठा असून धरणात शेहेचाळीस हजार छप्पन्न क्युसेस पाण्याची आवक होत आहे, तर बेचाळीस हजार पाचशे क्युसेस पाण्याचा विसर्ग केला जात आहे.
पावसामुळे धरणांमध्ये आणि नद्यांमध्ये पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू असून प्रशासनाने नदीकाठच्या गावांना योग्य ती खबरदारी घेण्याचे आणि सतर्क राहण्याचे आवाहन केलं.